Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देते, प्रभूची उपकार स्तुती करते आजच्या वचनाबद्दल. आम्ही प्रभूचे आभार, उपकार, स्तुती करू. आजचा विषय प्रियानो मला सांगू द्या, 5,000 भोजन. योहान 6:1-13मध्ये आम्ही जर पाहिलं तर त्या ठिकाणचे काही वचनं मी तुम्हासमोर वाचून त्या ठिकाणी आपण पाहूयात. यानंतर येशू गालिलाच्या म्हणजे तिबिरिया समुद्राच्या पलीकडे गेला, तेव्हा मोठा लोकसमुदाय त्याच्या मागोमाग चालला, कारण आजारी लोकांसाठी जी चिन्हे ते करीत असे ती त्यांनी पाहिली होती. कोणी पाहिली होती या ठिकाणी प्रियानो? शिष्यांनी पाहिली होती. आणि मोठा समुदाय येशूच्या मागे होता. मोठा समुदाय, मला तुम्हाला सांगू द्या, 5,000पेक्षा अधिक लोक त्या ठिकाणी होती. आणि त्या ठिकाणी त्यांनी येशूने केलेले आतापर्यंतचे अद्भुत चमत्कार पाहिले होते आणि त्या चमत्कारावर विश्वास ठेवून ते येशूच्या मागे चाललेले होते. आणि येशू डोंगरावर जाऊन तिथे आपल्या शिष्यांसह बसला. यहुद्यांचा वल्हांडण सण जवळ आला होता. तेव्हा येशू दृष्टी वर करून आपणाकडे मोठा समुदाय येत असे पाहून फिलिपाला म्हणाला, यांना खावयाला आपण भाकरी कुठून विकत आणाव्या? इथं या ठिकाणी मला सांगू द्या, या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना एक प्रश्न केलेला आहे की एवढा मोठा लोकसमुदाय आपल्याबरोबर आहे आणि जर आम्हाला तुम्हाला मला सांगू द्या प्रियानो, येशूला काळजी आहे. मला एक गोष्ट पाहायला मिळते, येशूला इथं काळजी दिसून येतो प्रियानो, की एवढा लोकसमुदाय माझ्या मागे येत आहे, कदाचित ते कधी जेवलेले आहेत, त्यांना भूक लागली असेल. आणि प्रियानो, दोन गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात. एक तर इथं येशूला आपल्या शिष्याविषयीची काळजी दिसते आणि दुसरी मोठी गोष्ट आम्हाला पाहायला मिळते की त्यांनी आपल्या शिष्यांना प्रश्न केला आहे की एवढा मोठा लोकसमुदायाला आपण भाकरी कुठून देणार, त्यांना खावायला कुठून देणार. इथं दोन गोष्टी, एक म्हणजे आपल्या शिष्यांचा विश्वास प्रभू तपासत आहे आणि दुसरीकडे आम्हाला एक गोष्ट पाहायला मिळते की त्याला आपल्या त्याच्या मागे असलेल्या लोकांचा कळवळा आहे, काळजी आहे. प्रियानो, या ठिकाणी मला सांगू द्या, त्या शिष्यांनी पहा अनेक चमत्कार डोळ्यांनी पाहिले होते. प्रभू येशू ख्रिस्ताने मागच्या काळांमध्ये अनेक चमत्कार केलेले होते. त्या ठिकाणी शिष्यांच्या मुखातून त्यांच्या विश्वासामध्ये एक कृती पाहिजे होती की प्रभू येशू ख्रिस्त आमच्याकडे तर नाही, परंतु आम्हाला माहिती आहे की तू चमत्कार करू शकतो. हा विश्वास कदाचित अपेक्षा त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने केली होती प्रियानो. तसं घडलेलं नाही. तर त्या ठिकाणी मला सांगू द्या, ते काय म्हणाले, हे तर त्याने त्याची परीक्षा पाहण्याकरता म्हटले. आता या ठिकाणी येशूने काय कशासाठी तो प्रश्न केला होता की त्यांना शिष्यांची त्यांनी परीक्षा पाहायची होती की हे शिष्यांनी एवढ्या साऱ्या गोष्टी मी अद्भुत चमत्कार केलेले आहेत, हे सर्व काही यांनी पाहिलं आहे, यांच्या जीवनात विश्वास आहे का काय, विश्वास आहे की नाही, हे तपासण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने हा प्रश्न केला होता.
फिलिपाने त्याला उत्तर दिलं, याच्यातील एकेकाने थोडे थोडे घेतले तरी 200 रुपयाच्या भाकरी पुरणार नाहीत. पहा, ते जगिक कॅल्क्युलेशन करत बसलेले आहेत की यांच्यातून थोडं थोडं घेतलं तरी 200 रुपयाच्या भाकरी आणल्या तरीसुद्धा पुरणार नाही. जगिक कॅल्क्युलेशन प्रियानो, जो आत्मिक कॅल्क्युलेशन करणारा, जो आत्मिक गणनकृती करून सगळं काही नियोजनात आणणारा प्रभू त्यांच्याबरोबर असताना सुद्धा तो जगिक कॅल्क्युलेशन करत बसलेले आहेत. प्रियानो, आम्ही बऱ्याचदा आमच्या जीवनामध्ये सुद्धा प्रभू येशू ख्रिस्त प्रभू आमच्या जीवनात असतो आणि आम्ही जगिक या इतर गोष्टींकडे लक्ष पुरवण्याचं की ह्या गोष्टीकडून इकडून तिकडून गोष्टी उपलब्ध होतील, हे मार्ग होतील, ते मार्ग होतील, असा विचार आमच्या जीवनात कधी कधी येऊन जातो प्रियानो, जसं शिष्याने या ठिकाणी बोललेलं आहे. प्रियानो, मला सांगू द्या, पुढे जाऊन आम्हाला पाहायला मिळतं, ते म्हणतात की येथे लहान मुलगा आहे, त्याच्याजवळ जवाच्या 5 भाकरी व 2 मासळ्या, परंतु इतक्या कशा पुरणार? इथंही त्यांना प्रश्न आहे. त्यांनी म्हणायला पाहिजे होतं, प्रभू एवढ्या गोष्टी आहेत, एवढे भाकरी आहेत, आम्हाला माहिती आहे की तू याच्यातून सुद्धा या सर्व लोकांना पुरवू शकतो. परंतु तिथे तसं शिष्यांच्या मुखातून कुठंच आम्हाला पाहायला मिळत नाही. त्यांनी भरपूर चमत्कार पाहिले होते, त्यांच्यामध्ये विश्वास यायला पाहिजे होता प्रियानो. बऱ्याच आमच्या जीवनामध्ये असं होतं प्रियानो, आम्ही अनेक चमत्कार पाहतो, अनेक वेळा प्रभूचा अनुभव घेतो आमच्या जीवनामध्ये आणि पुन्हा ज्यावेळेस परिस्थिती येते आम्ही खचून जातो, आम्ही निराश होतो प्रियानो. आम्ही या जगिक गोष्टींकडे आम्ही आमचं लक्ष पुरवतो, आम्ही म्हणतो की इथून तिकडून इकडून तिकडून गोष्टी पुरवल्या जातील. परंतु मला सांगू द्या प्रियानो, जर प्रभू जो अद्भुत देव आमच्या बरोबर आहे ते त्यांनी विसरलं की जो चमत्कार करणारा प्रभू येशू ख्रिस्त त्यांच्याबरोबर होता, की जो अनेकांना बरं केलं होतं प्रियानो, अनेक अद्भुत चमत्कार त्यांनी केलेले होते, परंतु ते शिष्य ते लक्षात त्यांच्या आलं नाही प्रियानो. मला सांगू द्या, या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने काय केलं, त्या 5 भाकरी आणि 2 मासे घेतले आणि आकाशाकडे दृष्टी केली आणि उपकार स्तुती करून शिष्यांना म्हटलं की आता लोकांना बसवा आणि जेवायला वाढा. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस ते दिलं, ते पूर्ण जेवढे लोक होते तेवढे जेवून 12 टोपल्या उरल्या प्रियानो. मला सांगू द्या प्रियानो, त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने एक गोष्ट केली, जे त्यांच्याकडे होतं ते घेतलं आणि आकाशाकडे दृष्टी लावली आणि उपकार स्तुती केली. प्रियानो, मला सांगू द्या, आज कुठल्या परिस्थितीतून आम्ही जातो, कुठली गोष्ट आम्हाला सतावत आहे प्रियानो, आज कुठला तुटवडा, कुठल्या आरोग्याचा तुटवडा, कुठल्या समस्येचा तुटवडा आमच्या जीवनात आहे, त्या परिस्थितीला आज प्रभूकडे, त्या आकाशाकडे घेऊन जाऊया. आपल्या आकाशाकडे दृष्टी लावून ते प्रभूला म्हणूया की प्रभू, ही परिस्थिती, ही गोष्ट परमेश्वरा आज मी तुझ्या हाती देत आहे. या परिस्थितीमध्ये प्रभू मला तुझ्या सहाय्याची अपेक्षा आहे. ज्यावेळेस प्रभू त्या गोष्टीचा ताबा घेईल प्रियानो, प्रभू गोष्टी बदलणारा परमेश्वर, त्या देवाला कुठलीच गोष्ट अशक्य नाही. आणि ज्यावेळेस आम्ही ती परिस्थितीची गोष्ट प्रभूच्या हाती देऊ, तो प्रभू अद्भुतरित्या चमत्कार करेल प्रियानो. आज प्रभू आमच्याकडून अपेक्षा करत आहे, कुठल्या परिस्थितीतून आम्ही जात असो त्या परिस्थितीला आज प्रभूच्या हाती देऊया आणि तो प्रभू आमच्या जीवनामध्ये चमत्कार करण्यासाठी समर्थ आहे. कारण प्रत्येक समस्येसाठी, प्रत्येक परिस्थितीसाठी प्रभूकडे उत्तर आहे प्रियानो. प्रभू ही वचनं आमच्यासाठी आशीर्वादित करू. आपण प्रार्थना करू.
स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद देतो, तुझी उपकार स्तुती करतो. पवित्र देवबापा, आम्हाला तुझी कृपा दे. जीवनाच्या प्रत्येक क्षणामध्ये, या समस्येच्या काळांमध्ये प्रभू, आम्ही तुझ्यावर अवलंबून राहण्यासाठी जी काही गोष्ट आमची परिस्थिती असेल प्रभू, त्या प्रत्येक परिस्थितीला आज आम्ही तुझ्या हाती देतो. तू आम्हाला चालव, तू आम्हाला कृपा दे प्रभू. आमचं शक्तपणा आम्हीच तुझ्या पुढे आणतो. आमची प्रत्येक परिस्थिती आज आम्ही तुझ्या हाती देतो प्रभू. आमच्या परिस्थितीतून तू आम्हाला बाहेर काढण्यासाठी समर्थ आहे प्रभू. आम्ही तुला धन्यवाद देतो, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. तू आमच्या जीवनात चमत्कार करण्यासाठी समर्थ आहे म्हणून तुला धन्यवाद देतो प्रभू. तुझी उपकार स्तुती करतो, तुला धन्यवाद देत येशूच्या नावात प्रार्थना विनंती करतो म्हणून तू आहे. Praise Lord. प्रभूला धन्यवाद देऊया. आमच्या त्या प्रत्येक परिस्थितीसाठी प्रभूकडे उत्तर आहे प्रियानो, म्हणून निराश न होता आज प्रभूकडे दृष्टी लावू, तो प्रभू आम्हाला सहाय्य करेल. Praise Lord. धन्यवाद.